की येणाऱ्या निवडणुकीत लोकांपुढे वसंतदादांच्या विचाराची कॉंग्रेस पक्ष हीच आपल्याला पुढच्या काळात सावरू शकेल. यंदा लोकांनी ठरवलेलं आहे, हे भ्रष्ट सरकार घालवायचा निर्णय जनतेनेच घेतलेला आहे.
लोकसभेचं नुकतंच बिगुल वाजलेलं आहे आणि अ, जे उमेदवारी करणारे नेते आहेत त्यांची रेलचेल आणि गावदौरे सुरू आहे. आत्ताच आटपाडी दौऱ्यावरती असणारे अ, विशालदादा पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. की दादा, काय सांगाल की अ, नुकतंच निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि कशा प्रकारे दौरे चालू आहेत आणि काय अजेंडा घेऊन मतदारापर्यंत पोहोचताय सध्या?
तेव्हा निवडणूक जरी काही महिने दूर असली तरी कॉंग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही गावोगावी भेटी देऊन लोकांच्या ज्या समस्या आहेत, जी भाजपच्या दहा वर्षाच्या सत्तेत आणि दहा वर्ष जे आपल्याला खासदार लाभलेले आहेत त्यांच्या वागण्यामुळे, त्यांच्या अत्यंत दुर्लभ अशा भेटींमुळे लोक त्रस्त झालेले आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे आणि कॉंग्रेस असा एकच पक्ष आहे जो दिल्लीत अशी सरकार देऊ शकेल जी सगळ्यांना सोबत घेऊन जाऊ शकेल. सध्या सरकार हे फक्त जनसामान्यात जाती धर्मात भांडणं लावून स्वतःची पोळी भाजण्यात मग्न आहे. ह्या आटपाडी तालुक्यातल्या दिघंची जिल्हा परिषद गणाच्या गावचा आज दौरा आपण केला. बऱ्यापैकी गावं आता आमची फिरून झालेली आहेत. प्रत्येक गावातनं खासदार कधीही आलेले नाहीत दहा वर्षात अशी प्रतिक्रिया लोकांची आली. बऱ्याच गावात तर प्रचारला सुद्धा खासदार आलेले नाही, एक रुपयाचा निधी खासदाराकडून उपलब्ध झाला नाही. हा दुष्काळी तालुका आहे, अडचणीतला तालुका आहे. ह्या भागावर जास्त लक्ष द्यायचं खासदारांनी गरजेचं होतं, पण ते केलेलं नाही. आणि म्हणून मला विश्वास वाटतो की येणाऱ्या निवडणुकीत लोकांपुढे वसंतदादांच्या विचाराची कॉंग्रेस पक्ष हीच आपल्याला पुढच्या काळात सावरू शकेल ही भावना लोकांच्यात आहे. तीच भावना पुन्हा जागा करायचं काम आम्ही ह्या दौऱ्यानिमित्त करतोय.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या पूर्वी प- भाजपने अ, दावे केले होते की आम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करू, तसेच अ, महागाई अ, कमी करू. तर अ, काय ते मुद्दे खुडून काढलेत का?
हे पहा, ते अयशस्वी ठरलेले आहेत हे ते स्वतःच कबूल करतात आणि म्हणून त्यांनी दहा वर्षापूर्वी काढलेले सगळेच विषय त्यांनी स्वतःच विसरून गेलेले आहेत आणि प्रत्येक वेळी नवीन कुठलं तरी सोंग आणून लोकांपुढे यायचा प्रयत्न करतात. लोक तेवढी खुळी राहिलेले नाहीत. दुसरं, ते एवढे अयशस्वी ठरलेले आहेत की ज्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराची सुरुवात केली बोलण्याची, त्याच सगळ्या लोकांना सामावून घेऊन ते आता काहीतरी करून सत्ता काबीज करायचा प्रयत्न करत आहेत. उत्तरेत जातात, सांगतात महाराष्ट्रात हा आमच्याकडे आला, महाराष्ट्रात येतात सांगतात बिहारमध्ये हा आमच्याकडे आला. पण परिस्थिती तुम्ही समजून घ्या, कुणी जरी आता त्या भाजपकडे गेलं तर काही फरक पडणार नाही. यंदा लोकांनी ठरवलेलं आहे हे भ्रष्ट सरकार हे फसवं सरकार, खोटे आश्वासन देणारं सरकार, तरुणांना बेरोजगार करणारं सरकार हे आता घालवायचा निर्णय जनतेनेच घेतलेला आहे. मागच्या वेळी त्यांनी पुलवामाच्या घटनेवर राजकारण केलं, मतं मागितली. ह्यावेळी ते राम मंदिरच्या विषयावर मतं मागणार हे सगळ्यांना माहीतच आहे. लोक कंटाळलेले आहेत आणि लोक आता कुठल्याही ह्या सोंगाला बळी पडणार नाही हे महाज माझा विश्वास आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.